नमस्कार मैत्रिणींनो, माय फॅमिली माय लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आहे संत रविदास महाराज जयंती, म्हणजेच चर्मकार समाजाचे संत असणारे संत रविदास महाराज जयंती. तर आज आम्ही गेलो होतो माझ्या माहेरी. माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की एक तरी जयंती आमच्या घरी अशाच प्रकारे साजरी करावी होती. आमचा समाज कमी असल्यामुळे जास्त करून लोक ही जयंती साजरी करत नव्हते, परंतु या दिवशी माझ्या वडिलांची इच्छा होती म्हणून या दिवशी जयंती जयंतीचे नियोजन वडिलांनी घरीच केले होते. तर बघा, अशा प्रकारे आमच्या समाजाचे संत रविदास महाराजांची जयंती साजरी केली. त्यासाठी आमच्या गावातील भजनी मंडळी आले होते आणि खूप छान प्रकारे भजन म्हणत होते. यामध्ये छोटी छोटी मुले, सातवी आठवीत असणाऱ्या मुलीसुद्धा खूप छान गवळणी म्हणत होत्या आणि भजनसुद्धा म्हणत होत्या. पेटीसुद्धा खूप छान मुली वाजवत होत्या. त्यासाठी आमच्या समाजाचे आमचे पाहुणे मंडळी तसेच गावातील काही मंडळी आमच्या घरी अश आले होते आणि त्या सर्वांनी खूप छान अशा प्रकारे आमच्या समाजामध्ये येऊन एक आपुलकी, एक भावना, आम्ही सगळे एकच आहोत अशा प्रकारची भावना आम्हाला दाखवून दिली. आमच्या वडिलांनी आलेल्या सर्व भजनी मंडळांचा सत्कार करून त्यांचे स्वागत केले. त्यामध्ये लहान मुले असो किंवा वयस्कर लोक असो, अशा प्रकारे श्रीफळ, शाल श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत केले होते. संत रविदास महाराजांमुळेच आम्हाला समाजामध्ये खूप स्थान आहे. जर तुम्हाला माहिती नसेल, परंतु प्रत्येक देवाची असो किंवा नेत्यांची असो किंवा थोर व्यक्तींची असो, आपण जयंती साजरी करतो, परंतु संत रविदास महाराज जयंती थोडक्याच प्रमाणात साजरी केली जाते. काही ठिकाणी त्याची मिरवणूक काढली जाते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या जयंतीचा स्वरूप असते, परंतु आमच्या गावामध्ये थोडकेच आणि मोजकी लोक असल्यामुळे ही जयंती कधीच साजरी झाली नव्हती. आणि माझ्या वडिलांना असं मनापासून का वाटलं काय माहिती, अचानक त्यांनी ठरवलं की मला यावर्षी जयंती साजरी करायची आहे आणि स्वखुशीनं मला सर्वांना या जयंतीसाठी बोलवायचे आहे. आणि स खरंच त्यांची या जयंतीमुळं आमची सगळी पाहुणे मंडळीसुद्धा एकत्र आले. एक समाजकार्य किंवा एक सामाजिक भावना यातून निर्माण झालेली दिसते आणि सर्वांना एवढं कौतुक वाटलं की ही जयंती एखाद्या साध्या पद्धतीनं असो किंवा एक भजनी भजन, त्यामध्ये पूजा अशा प्रकारे आणि सर्वांना जेवण वगैरे ठेवण्यात आल्यामुळे ही जयंतीचा लाभ आमच्यातील थोरामोठ्यांनीसुद्धा घेतला. आमच्या गावात गाव एक खेडेगाव असल्यामुळे या खेडेगावातील सर्व लोके काय करतात, एखाद्याच्या म्हणजे आनंदात असो किंवा दुःखात असो सर्वजण मिक्स होतात. तसेच माझ्या वडिलांचा आणि आईंचा स्वभाव हा मी मिळून मिसळून राहणार असल्यामुळे गावातील एवढी खूप मंडळी आली होती की आम्ही अपेक्षासुद्धा केली नव्हती की एवढी लोकं आमच्या या जयंतीसाठी इथे येतील. आणि त्यासाठीसुद्धा आम्हीसुद्धा गेलो होतो. माझी पूर्ण फॅमिली गेले होते, त्यामुळे आम्ही सर्वजण जयंतीसाठी गेलो होतो. आणि इथे बघा किती खूप लोक आले होते, म्हणजे एक शंभर दोनशे लोक होते जयंतीसाठी येऊन थांबले होते. आणि बारा वाजता फुलेसुद्धा पडले. त्यानंतर जेवणाचासुद्धा सर्व लोकांनी आस्वाद घेतला होता. खूप छान प्रकारे जेवणाचीसुद्धा सोय करण्यात आली होती. मोठी मोठी लोके, गावातली पुढारी मंडळीसुद्धा या ठिकाणी येऊन लाभ घेत होते. एक समाजकार्य कशा प्रकारे असतं हे यातून आम्हाला समजलं. यातून लोक काय, या लोकांनी काय आम्हाला दाखवून दिलं की कोणताही समाज कमी नाही. यामध्ये मराठा लोकंसुद्धा भरपूर प्रमाणात आले होते. ते काही काळ काही काळी चांभार लोकांना तुच्छ मानले जाणारे सुद्धा लोक यामध्ये येऊन जेवण करून गेले होते. या आमच्या समाजामध्ये ते येऊन गेले होते. परंतु आज आम्हाला मराठ्यांचासुद्धा अभिमान वाटतो, कारण की ते सुद्धा लोक कोणताही भेदभाव न करता आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. फक्त आणि फक्त माणुसकीच्या नात्याने आणि सर्वजण जेवण मंडळी वगैरे करून करून गेले होते. मला तर खूप आनंद झाला होता, कारण की वडिलांची इच्छा मला खूप आवडलेली होती आणि त्यासाठी मी सुद्धा खूप गेले म्हणजे तयारीने गेले होते. या ठिकाणी सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आमच्या पाहुण्या मंडळींनी जे सकाळपासून किंवा दोन तीन दिवसापासून कष्ट करत होते, धावपळ करत होते, त्यांनी सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. आणि त्यानंतर सर्व लोकांनी फोटोशूटसुद्धा केले. सर्वांनी दर्शन घेतलं आणि फोटोशूट करून सर्व आपापल्या घरी गेले. आम्हाला खूप म्हणजे खूप छान वाटलं होतं. हा प्रसंग म्हणजे एखाद्या लग्न कार्यासारखा प्रसंग आम्हाला वाटला होता. पहिल्यांदाच जयंती आमच्या गावामध्ये म्हणजेच माझ्या घरामध्ये साजरी होत होती आणि त्यात माझ्या आईवडिलांचा आनंद हा सुद्धा खूप म्हणजे पाहण्यासारखा होता. आणि एवढं होऊन मला खूप आनंद झाला आणि ही आजची जयंती माझ्यासाठी खूप छान आणि मोलाची ठरणार ठरणार होती. यामध्ये आमच्या शेजारच्या लोकांनीसुद्धा खूप सहकार्य केले, म्हणजेच कामामध्ये मदत केली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आमची जयंती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.